फार फार तर आम्ही सेकंड टाइम दाखवतो, पण आम्ही थर्ड टाइम दाखवणं अपेक्षित नाही, कारण आपल्याला वेळ कमी असतो. त्यामुळे आकडे काळजीपूर्वक बघायचे, काळजीपूर्वक ऐकायचे. तुमचं हे जे आहे आवाज आला पाहिजे, कारण तुम्हाला पण लिहायचे, समोर ते डिस्प्ले दाखवते, तुम्हाला वाटलं वर धरा खाली धरा, त्यांना सांगा मला दिसत नाही.
उद्याच्या नगर परिषद मतमोजणी बंदोबस्तासाठी बाहेरून बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. सुमारे 80 ते 90 कर्मचारी आणि 7 ऑफिसर्स बाहेरून आपल्याला मिळणार आहे उद्याच्या बंदोबस्तासाठी. तसंच आम्ही उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते, प्रतिनिधी यांना नोटीस BNSS प्रमाणे 168 प्रमाणे नोटीस अदा केलेली आहे. त्यात कोणताही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि सार्वजनिक शांततेचा भंग होणार नाही याबाबत डिटेल्स दिले गेलेले आहे. निकालानंतर कोणताही उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी हे विजयी मिरवणूक काढणार नाही किंवा फटाक्यांची आतिषबाजी, एकमेकांना चिडवणे किंवा एकमेकांना आक्षेपार्ह घोषणा आणि वक्तव्य करून कोणताही गैरप्रकार, आरोप प्रत्यारोप करणार नाही याबाबत नोटीसमध्ये नमूद केलेलं आहे. या मतमोजणी हॉलच्या बाहेरच आपण DFMD म्हणजे डोअर फ्रेम मेटल डिटेक्टर आणि HHMD आपण ठेवलेले आहेत. म्हणजे उमेदवार आणि प्रतिनिधी किंवा कोणतेही शासकीय अधिकारी किंवा पत्रकार बंधू आतमध्ये येताना त्यांची 2 वेळेस तपासणी होणार आहे. अतिशय चोख बंदोबस्त आपण ठेवलेला आहे. कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅझेट, मोबाईल मतमोजणी कक्षाच्या आतमध्ये येणार नाहीये असं आपण सर्व चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि आम्ही उद्याच्या बंदोबस्तासाठी सज्ज आहोत.
इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यामध्ये उद्या माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतमोजणी प्रक्रिया पार पाडणार आहे. तर सदरची मतमोजणी प्रक्रिया ही औद्योगिक प्रशिक्षण संस्था सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्यासाठी स्ट्रॉंग रूम जे आहे ते उमेदवारांच्या उपस्थितीत सकाळी 9 वाजता उघडलं जाणार आहे. ओळखपत्राशिवाय कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तसेच मोबाईल असतील किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट किंवा तत्सम अनुषंगिक गोष्टी असतील तर त्या कुणालाही आणून दिल्या जाणार नाही. याबाबत Maharashtra नगर परिषदा अधिनियम 1965 कलम 29 तसेच नगरपालिका निवडणूक नियम 1966 अन्वये मतमोजणीचा जो डेटा आहे त्या गोपनीयतेचा भंग करता येणार नाही आणि जर कुणी तसं अनधिकृत किंवा बेकायदेशीर कृती केली तर तात्काळ त्यांना गुन्हा दाखल करून पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल.
कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. तसेच उमेदवार तसेच मतमोजणी प्रतिनिधी यांची आज बैठक देऊन त्यांना सर्व प्रक्रियेची माहिती देण्यात आली आहे आणि मतमोजणी प्रक्रियेसाठी एकूण 10 टेबल लावलेले आहेत. 10 वार्डासाठी 10 टेबल असतील आणि 5 फेऱ्या होणार आहेत. तर अशा पद्धतीनं सकाळी 10 वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे आणि मतमोजणी प्रक्रियेसाठी संपूर्ण बंदोबस्त तसेच आयोगाच्या नियमांचं पालन करून सर्व प्रशासन जे आहे, निवडणूक प्रशासन हे सज्ज झालेलं आहे.